आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
फटाके सायलेन्सरची रोड रोलरनं विल्हेवाट, संतोषी माता चौकात वाहतूक शाखेची धडक कारवाई. Dhule शहरात ध्वनी प्रदूषण करणाऱ्या आणि फटाके फोडणाऱ्या बुलेट स्वारांवर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. शहर वाहतूक शाखेनं गेल्या सव्वा महिन्यापासून सुरू असलेल्या विशेष मोहिमेला जप्त केलेले बासष्ट सायलेन्सर आज नष्ट केले. संतोषी माता चौक परिसरात अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि सहाय्यक निरीक्षक प्रशांत महाले यांच्या उपस्थितीत या सायलेन्सरवर चक्क रोड रोलर फिरवून त्यांचा चुराडा करण्यात आला. अनेक वाहनधारक कंपनीचे मूळ सायलेन्सर काढून त्याजागी कर्णकर्कश आवाज करणारे मॉडिफाईड सायलेन्सर बसवत होते, ज्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. या धडक कारवाईद्वारे Dhule पोलिसांनी बेशिस्त वाहनधारकांना कडक इशारा दिला असून सायलेन्सरमध्ये बदल केल्यास कठोर कारवाईला सामोरं जावं लागेल असा स्पष्ट संदेश दिलाय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.